नमस्कार शेतकरी मित्रांनो, नाद शेतीच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करीत आहेत. तर आपण बघू शकतात गहू पेरलेला आहे. शेतकरी मित्रांनो, गहू उगवण्यात खूप भारी असा उगवला आहे. वीस दिवसाचा गहू झालेला आहे, वीस ते एकवीस दिवसाचा. तर शेतकरी मित्रांनो, आपण ह्याच्या आधी कांदा कांदा लावलेला होता, कांदा काढून परत हा गहू पेरलेला आहे. तर आपण आज पाहणार आहोत गव्हाची माहिती व पाणी कोणत्या वेळेला द्यायचं, कसं द्यायचं, किती दिवसाला द्यायचं, आपण ही माहिती आज पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, एकवीस दिवसाचा गहू झालेला आहे, भरपूर अशा चांगल्या प्रमाणात उगवलेला आहे, दाट पातळ एकदम चांगला उगवलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर शेतकरी मित्रांनो, आपण गव्हासाठी कोणतं खत वापरलेलं आहे? तर शेतकरी मित्रांनो, आपण गव्हासाठी लेंडी खत दोन ट्रॉल्या वापरलेले आहेत. लेंडी खत पिकासाठी चांगलं चांगलं काम करतं. तर बघू शकता तुम्ही गहू, आणि पेरल्यापासून गव्हाला आत्तापर्यंत तीन पाणी दिलेले आहेत. तर दोन पाणी असे दिलेले आहेत आपण, आणि तिसऱ्या पाण्याला आपण युरिया हे खत टाकलेलं आहे. तर युरियाचं वैशिष्ट्य असं असतं की गव्हाची वाढ पटपट होते व तेजदार गहू दिसतो. तर बघू शकता आपण, दोन दिवस झाले पाणी दिलेलं, तर आपण पुढच्या मागच्या तिसऱ्या पाण्याला युरिया टाकलेला आहे. तर अजून काही वाढलेलं नाही रान, आत्ताच टाकलं, दोन दिवसापूर्वी युरिया टाकलेला आहे. तर बघू शकता चांगला गहू अशा प्रकारे आलेला आहे. पेरणी आपण ट्रॅक्टरने केलेली आहे, त्यामुळं चांगली पेरणी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर शेतकरी मित्रांनो, पाणी द्यायचं म्हणजे गव्हाला थंडीचे दिवस आहेत म्हणून गव्हाला पाणी लय दाट देणं गरजेचं नाही आहे. थंडी गव्हाला भरपूर लागते, तेव्हा तो गहू चांगला येतो. तर पाणी सहा ते सात दिवसाला दे देणं योग्य राहील. बघू शकता तुम्ही, सहा ते सात दिवसाला पाणी देणे योग्य राहील. तर अजून ह्याच्यावर कोणती फवारणी केली नाही आपण व कोणतं खत टाकलेलं नाही आहे, बघू शकता तुम्ही. ही अर्धा एकराची पट्टी आहे. तर आपण गहू भरपूर असा चांगला गहू उगवलेला आहे, बघू शकता तुम्ही. धन्यवाद मित्रांनो.